स्टॉप घे, कुठं पण स्टॉप घे, पण थांब. जिथं पालखी थांबल तिथं थांबायला जागा आहे तिथं.
म्हणजे जास्त लांब नको जाऊ.
आणि जास्त करून झेंडा बघतच चल पाठी.
तर चला साईराम, आपले मित्रमंडळ सगळे निघलेले आहेत. आपला आजचा तिसरा दिवस आणि दादा आपल्याला थोडा सांगते, माहिती देते की पालखी थांबवा, म्हणजे एकदाच झेंडा वगैरे पुढे जाते. तर दादा सांगते की थोडे थोडे वेळाने स्टॉप घ्या आणि आरामात चालत राहा. तर आज आपला तिसरा दिवस. साईराम चल, पहिले झेंड्याला ना आपण चाय पिलीस तू? पिझ्झा पिझ्झा ए फास्टर, लय बेकार रे. चला नमस्कार मंडळी, साईमाई सकाळ. तर मंडळी कालची वस्ती होती आपली जय माताजी मंदिर, आता ते आपण सोडलेले आहे. सकाळी साडेपाच वाजता आपण परफेक्ट निघलेलो आहे. पहिला झेंडा सोबत आहे. साईराम चला आलो आलो आम्ही चाललोय पुढे आता, नंतर पालखी येईल.
साईराम साईराम
दादा साईराम सोबत आहोत सगळे आम्ही, पहिले झेंडा सोबतच.
साईराम.
चला आजचा हा प्रवास थोडा हार्ड आहे, थोडी प्रवास जास्त आहे ना आपला आज, प्रवास थोडा जास्त आहे आपला आजचा, तो कव्हर करूच आपण नक्की.
हो.
आपल्या सोबत राहा लास्ट पर्यंत, व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडेल नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. सनसेट व्ह्यू व्ह्यू बघ भारी दिसतो. साईराम मंडळी, प्रवास आपला चालू आहे आजचा तिसऱ्या दिवशीचा प्रवास. आणि आज आपली वस्ती मला वाटते आपले घाटाच्या खाली आहे ना आपली वस्ती आज, कसारा घाटाच्या खाली वस्ती आहे आणि जाम लांब आहे अजून.
घाटाच्या खाली आहे.
आम्ही अर्ध्यातल्या अर्धा पण नाही चाललोय. सकाळच्या आता वाजलेत सात आणि आम्ही कंटिन्यू चालत आहोत, फक्त एकदा चाय पियाला थांबलेलो. पालखी बरेच पुढे गेले, पालखी आणि पहिला झेंडा. तर आता चाललोय पालखी पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न चालू आहे. तो इथून असा आलाय आणि हे सगळं तोडून डायरेक्ट खालती गेलाय, खालपर्यंत आहे बघा. आणि गाडी कुठली आहे ती? चला काय झाला नाही का ही सायराम लगेच थांबतात, हाताच्या घड्या घालून.
गाडी बघा साईराम किती त्याचे फुटले, त्याला लागलेला आहे.
हाच ड्रायव्हर होता,
आम्ही डेमो बघायला आलोय साईराम इथं.
डेमो बघायला आलात का?
हा
तरता उचलून वरती ठेवतीन बोलते.
करता उचलून बोलतो, पेंड्यासारखा उचलून आपटू बोलतो टेम्पो त्याचा.
चाल कसं गेलाय बघ, पण इकडची सगळा तोडून गेलाय खालपर्यंत.
तोडून चाललाय तो.
आणि हाच ड्रायव्हर होता, अक्का चेचलाय.
हाच ड्रायव्हर आहे.
हा ठीक आहे.
मला वाटते फेअर अँड लवलीची गाडी आहे ती.
कसली Fair and lovely.
Fair and Lovely.
साईडला कर. या बघा मंडळी, मलम मलमपट्टी झालेली आहे, पण
जाम लागलाय रे, लगाय बहुत. अरे बहुत डेंजर गया वो.
हॉस्पिटल नाही गया अभी.
ये गाड़ी कौन सा है ये? आईसर माहिती आहे ना, एक गाड़ी सा लोड क्या हो था उसमें.
पावडर आहे, रात पावडर
फेअर लवलीचीच पावडर आहे, बोललो ना मी तुला.
फेअर अँड लवलीचं पावडर आहे मित्रांनो, ऐका.
चला जाऊया आपण.
चला जाऊया आपण.
कुछ नाही ना प्रॉब्लेम लगा. साई सेवा करताना दिसते बघा आपला मित्र अभि. त्याला इडल्या वगैरे घेऊन दिलंय. मग आपण पुढच्या प्रवासाला परत एकदा सुरुवात करूया. हायवेवरच आहोत आपण. चला प्रवास चालू आहे आपला. आणि कसारा घाट अजून छत्तीस किलोमीटर आहे. कसारा घाटची येत आहे ना आपली वस्ती
हा, कसारा घाटाजवळ आहे आपली वस्ती.
अजून, म्हणजे हाय पस्तीस किलोमीटर चालायचं आपल्याला. मग कमी आहे ना आजचा प्रवास बोलला तर कालच्या पेक्षा.
कमी आहे, भरपूर कमी आहे.
काल जास्त होता उलट आपला.
काल जास्त होता.
चालेल चालेल चला. कोण नाही दिसतच नाही रे, कोण पाठचा हसतच काय. तर मंडळी मस्त पालखी पोचले टोल नाक्याच्या पाठी आणि नाश्ता आहे बघा. काय नाश्त्याला?
पनीर भुर्जी पाव.
पनीर भुर्जी आणि पाव नाश्त्याला आहे आज मस्त. केलास दादा नाश्ता? पालखी पोचलेली आहे. पी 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 साईराम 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 दादा, साईराम साईराम साईराम.
चहा पिवायला. ओम साईराम.
चला नाश्ता आहे. कसा आहे नाश्ता? नंबर खा आणि चाला, रेस मध्ये धावताव तसे.
डिलीट करतो आणि बाकी कोणाला सांगितलं तरी चालेल, पोषण नको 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 झाला.
नाही गेला तर खूप पण भारी होत होतो. जेवण काय बनवत?
खूप चांगला.
साईराम. चला नाश्ता झाला ना? आपले साई सेवा जे आपल्याला टाइम टू टाइम पाणी आणि नाश्त्याची व्यवस्था करत असतात. साईराम काय नाव?
निखिल.
साईराम. टाइम टू टाइम आपल्याला पाण्याची सेवा भेटते ना? पनीर भुर्जीची सेवा आहे आपल्या आज. नाश्ता पाव तिथून घेऊया.
आला आपला चालण्यापेक्षा खाना जास्त आहे.
आमच्या पदयात्रा बघा, स्टारबक्स शिवाय कॉफी पियत नाही, त्यांना स्टारबक्सच लागतो.
ते पण आधीच ऑर्डर दिले ना?
ते पण आधीच ऑर्डर दिलाय फोनवरच. आता तो चाललाय डायरेक्ट घ्यायला. बघा आयडी गाऊन स्वतः.
तू ऑर्डर दिलीस ना तुझी? हा, आता आमच्यासाठी बघ काहीतरी घे. पण ते नऊ दिवस विचार हेच नको काढू. पितोच मग आम्ही येऊ लगेच जाऊन. येतो. कशी थोडी अमिरोवाली फील आली असेल ना?
काय नाही, आपण गरीब आहो. हे किती रुपयाला? पंधरा रुपयाला भेटली.
पंधरा रुपयाला भेटलंय मस्त.
ते त्यांना दे.
त्यांना
नाही.
अरे काय बघतोय?
हे यांना दे.
हे घे, सुट्टे घे नाही.
दिलदार आहे आयडी आमचा. आयडी
काय बोलतो?
काय एवढी दिलदारगिरी केली पण आमच्या पोरांना एक एक कॉफी नाही पाजली.
नाही नाही, तुम्ही दिलदार बिलदार. अरे पण यातनं येत का नाही?
<laughs> येत नाही बोलते.
आमचे सगळे खूप दिलदार आहेत आणि स्टारबक्स शिवाय आमच्या इथं कोण कॉफी पियत नाही.
नाही नाही
बघा स्टारबक्स दाखव, स्टारबक्स दाखव.
हे सध्या आम्ही इथं शेट आहो. घरी गेल्यावर हाफ पॅन्ट, फाटलेलं कपडा, आपण गरीब. जे आव ते आव.
बर. आता पगार झाला आयडीचा, तो संपवायला आलाय. चला साईराम.
ओ आता आता जस्ट त्यांनी ट्रेडिंग मध्ये आता सध्या सात हजार रुपये जागेवर काढलेत त्यांनी एका मिनिटाच्या आतमध्ये.
आयला होय आयडी.
तर त्यामुळे त्यांनी स्टारबक्स कॉफी घेतलंय.
हा हा
आणि यावेळी शिर्डीला त्याच्याकडे खूप स्पॉन्सर आहे, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही.
ट्रेड
बँक
हॉटेल वगैरे सगळं त्यांनीच बुक केलेलं आहे.
बँक निफ्टीचा एक लॉट घेतलेला, त्यात कार्यक्रम फिट झाला, स्टारबक्स घेतली.
खरंच खरंच आलं सात हजार आता, हो का नाही?
आता नुसता खैखोल, आता नुसता खैखोल.
बेकार आहे, डेंजर. मस्त ट्रेडिंगला असा यो पैसा आहे फक्त याला आहे, माझे जातात दरवेळी. चला आता आपला प्रवास सुरूच आहे. पालखी गेली ना लय बरीच पुढं, आम्ही थांबलेलो आपली ऑर्डर घेताना.
पालखी खूप पुढे गेले.
काढायलाच नाही,
चालेल चला चालत राहूया आता. शहापूर पार केलेला आपण आता आणि मस्त सावली भेटली तर आपली सगळी मंडळी आराम करतात. नंतर परत आपला प्रवास चालू होईल.
त्याला आकडी ब्लॉक काढला. थोडा मिठाई देतो.
Thank you.
ही खा, दोन एक त्या ना त्यांना काय कुठली खातो सुपारी त्यांना दे.
घे ही घे ही. तरी तर आपण आता पोहोचलेलो आपल्या जेवणाच्या स्थानावर. सगळी आपली पब्लिक सुद्धा आहे. थोडा लेट झाला आपल्याला यायला. चला आलेला आता जेवणाच्या ठिकाणावर.
पेंडा इथंच आहे आता.
काय आला, येईल येईल तो. चला आपली पालखी सुद्धा आहे. जेवायला बघा आज मस्तपैकी डाल भात लोणचं आहे आणि पापड आहे आणि पाव वडा ना ते होता ना अजून. मस्त जेवण घेऊ आणि परत आता प्रवासाला चालू होऊ. तो बघा पाव वड्याची सेवा केले. पाव वडा खाऊन आता डायरेक्ट चालायला सुरुवात करू आपण. है ना अक्षयदा?
हो,
मस्त आहे. कसं आहे टेस्ट?
एक नंबर.
एक नंबर. आता योच नाश्ता ना आपला.
योत नाश्ता
आता डायरेक्ट मग
सेम राजनची चटणी,
डायरेक्ट चालू.
काय
सेम राजनची चटणी.
सेम राजनची चटणी, एक नंबर. आराम चालू आहे सध्या. आता चारला पालखी आपली निघणार आहे, तोपर्यंत आपण पण नाश्ता करून घेऊया. ए तू केलास नाश्ता? हा चला आपली पालखी निघलेली आहे. चार वाजलेत. पीर बाबा पीर बाबा दर्ग्यामधून आपली पालखी आता निघलेली आहे.
चला जा ओम साईराम.
आता दादा कुठं
आता डायरेक्ट पुढे थांबणार आपण. चार वाजता झालेला आहे आपला. आता डायरेक्ट पुढे थांबूया, थोडा रेस्ट करूया आपण.
तीन स्टॉप घेऊ आणि डायरेक्ट याच्यावर. चला साईराम, चाय पीत पीत थांब, मी येते, थांब तुझ्यासोबत. ए थांब,
काय चाय घ्यायला चाललं?
डायरेक्ट दर्शन घेतात.
डायरेक्ट दर्शन. ओम साईराम.
चार किलोमीटर चालले आपली मंडळी आणि आता आराम करतात. दहा मिनिटात लगेच निघूया आपण. मस्तपैकी सगळी मंडळी बसलेली आहेत. आता तुम्हाला आपले पहिले मानाचे झेंडेपासून जेवढी पब्लिक आहे ना तेवढी दाखवते. साईराम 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 साईराम.
मला पण नाही.
साईराम साईराम.
साईराम
तर मंडळी पहिले मानाचा झेंडा घेऊन चाललोय आपण. आपल्याला अजूनही सतरा किलोमीटर गाठायचा आहे. आपण बहुतेक सहा किलोमीटर आतापर्यंत चालत आलोय आणि आपला सहा वाजलेत आता आणि खूप कमी वेळात आपल्याला खूप जास्त अंतर गाठायचं आहे. तर लवकर आम्ही फास्ट फास्ट चाललोय पहिले मानाच्या झेंड्यासोबत. तर चला आता वस्तीवर जाऊ तेव्हा डायरेक्ट दाखवते. आता हायवेवर आहे, फोन आतमध्ये ठेवतोय. चला साईराम साईराम.
साईराम.
चला आरती सुद्धा झाली मस्तपैकी. आणि आता राहिले किती भाऊ बोला?
चौदा किलोमीटर.
अजून चौदा, म्हणजे नऊ नऊ किलोमीटर राहिला अजून.
सहा चौदा किलोमीटर आहे. कासारा घाट चौदा किलोमीटर आहे, पण कासारा घाटचे पाच किलोमीटर आधी थांबायचं आपल्याला.
आपली वस्ती आहे ना पाच किलोमीटर. चला साईराम
सात किलोमीटर.
साईराम. आयडी अजून सात किलोमीटर, नऊ नऊ सॉरी.
अजून नऊ किलोमीटर आहे. बिंदास चाला.
एक वस्ती नंतर मग डायरेक्ट नॉन स्टॉप ना. चालेल चला, एक स्टॉप तेच
एक वस्ती नाही आपला, एक स्टॉप, डायरेक्ट एक स्टॉप, डायरेक्ट नंतर वस्ती.
राहण्याची वस्ती खाण्याची वस्ती तसा ते. चला भेटू आता डायरेक्ट आपण वस्तीवर. नॉन स्टॉप आलो, एक स्टॉप घेतलेला आपण मधीत फक्त आणि नंतर मग नॉन स्टॉप आलोय. आता आपल्या वस्तीवर आलोय आपण. आता वस्तीवर जाऊया, वस्ती आलेली आहे जवळ आणि तिकडे जाऊन डायरेक्ट आता मस्त रिलॅक्स है ना.
फ्रेश व्हायचं आणि रिलॅक्स.
एकदा आपण फक्त स्टॉप घेतला नंतर कंटिन्यू आलोय चालत. मजा आली ना आज?
मजा आली.
एक नंबर. चला आता काय काय अरे भाई ए आरामात आरामात.
काय आली, जीव गेला इथं. आली गोष्ट. बघ.
चला चला साईराम. पालखी सुद्धा आलेली आहे पहिला झेंड्यासोबत आणि बघा लगोलग पालखी आले. साईराम.
साईराम.
आज पण आपली सूपची तयारी दिसते ना,
हो रे बाळा. कडक बाला कडक केलाय सूप आता पिले थंडी उडते.
कडक. कालची चटणी, कालची चटणी मुलं एक नंबर टेस्ट आली.
हा, आज चटणी इकली आम्ही, घाटावर देऊन टाकली.
आई इकली घाटावरून.
<laughs>
हा, बरोबर नव्हती बनवली म्हणून.
माहिती बनवली.
पण मस्त होते तिखट स्पायसी.
पाहिजे. थांबा थांबा थांबा, मीच आहे.
चालेल, किती वेळ राहील तरी?
झालेलं आहे तुम्हाला. ते डब्यात आहे, तिथं सूप आहे प्यावा.
चालेल चालेल, लगेच आटोपतो.
साई माई रात्र आलो मस्त सूप वगैरे पिल्ला, आता जेवून मस्त झोपलोय. उठायची हिंमतच नाही आता, डायरेक्ट उद्या उठू. हे ब्लॉग मी इथेच एंड करते. आज आज थोडा आपला छोटा ब्लॉग होता. आज ब्लॉगमध्ये काय नव्हता, कारण जास्त जास्त ब्लॉगमध्ये चालत होते आणि चाल चालचे बाय मी जास्त हे काढलं नाही. आणि दुपारनंतर झेंडा माझ्या इथं होता, तो डायरेक्ट इथपर्यंत आणला मी, वस्तीपर्यंत आपल्या. तो हाच होता आपला आजचा ब्लॉग. चला असेच एक ब्लॉगमध्ये भेटूया उद्या. आपला दुपारचं जेवण घाटन देवीला असेल तर तिकडे जाऊन डायरेक्ट करूया. चला साईराम.
ओम साईराम.